Hey guys, good morning. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे प्रतीक गेलं आहे मार्केटिंगला आणि मी थोडीशी आज लेट उठले थोडीशी. तर चला आता मी रेडी होऊन चालली आहे खाली. मला बनवायचं आहे स्वयंपाक. नेहमीप्रमाणे रोजची कामं आहे ती काही संपत नाही कधी. तर प्रतीक अजून आलेला नाही आहे, आता येईल थोड्या वेळात असं वाटतंय मला. तर चला जाऊया किचनमध्ये. आणि मी काय बघा आवरलं पण नाही अजून. सगळ्या मी काहीच आवरत नाही दिवसभर, पण मी काहीच आवरत नाही. आणि सकाळी सकाळी तर नाही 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 असं वाटतं की अरे मेकअप करून आपल्याला कुठे जायचं आहे किचनमध्ये, म्हणून मी काहीच नाही आवरत. आणि काल मस्त आमच्या इथं पाऊस झाला, म्हणजे सगळीकडेच काल पुण्यात पाऊस पडला आणि असली भारी झोप लागली काल. गरम नव्हतं होत, काय नाही काय नाही, मस्त थंडी वाजत होती, मस्त झोप झाली आणि गरम नव्हतं त्याच्यामुळे अजून भारी वाटलं. तर आज पण एवढं गरम नाही होते, नाहीतर मध्ये मध्ये खूप जास्त गरम होत होतं. तर पावसामुळे आता सगळीकडे असा थंड थंड गारगार झाले आणि असं सगळे ढगाळ वातावरण झाले. म्हणून काल ना माझं उड डोकं दुखत होतं. बापरे, मी गोळी आणली होती बघा डोक्याची, तशीच पडली पण ती काही खाल्ली नाही. मी रात्री ताक पिलं झोपताना, मग ते थोडंसं माझं डोकं राहिलं कमी झालं दुखायचं. असं सगळा विषय झाला. आणि काल काय व्लॉग मी शूट केलाच नाही. बाहेर आलं की कसं एकदम वेगळाच फेस दिसतोय. चला आपण जाऊया खाली.
काय बाई नवाज नव्हतीच.
अरे ती टिकली लावते इथं मधोमध, तिला म्हणलं इथं लावत इथं चांगली दिसते, इथं लावते कपड्याची मधोमध.
अरे काय चल येड्याचा बाजार.
गाण्यांचा बाजार आहे, येड्यांचा नाही.
तर मम्मीचा आणि साक्षीचा सकाळपासून फोन येतोय, ये इकडं काहीतरी झालं, ये इकडं काहीतरी झालं. पण मला असं वाटतं की April fool आहे म्हणल्यावरती एप्रिलचा महिना चालू आहे, मला April fool करत असतील. पण तरी पण बघू, जाऊन बघू आता, गेल्याशिवाय तर काही कळणार नाही. आणि खूप दिवस झालं मम्मीकडे पण नव्हते गेले, जाऊन द्या आता जाणं होतंय माझं. तर मी आता आवरते पटकन जेवायला. प्रतीकने सांगितलं होतं खाताना व्हिडिओ नको घेऊ, मी बेडवर बसून खातो.
बेडवर बसून नाही बोलता येत नाही खाताना.
मग तू नको बोलू, मी बोलते ना. या गाईज नाश्ता करायला. आज मी बनवली काळ्या घेवड्याची भाजी. लय मस्त झाली भाजी. कशी झाली आहे?
लय मस्त,
लय मस्त. मी बनवलं होता अंडा राईस.
आणि मी झाली रेडी घरी जाण्यासाठी, पण आम्हाला एक प्रमोशनची व्हिडिओ द्यायची होती, त्याच्यामुळे थांबली मी आता. हो गाईज, मी आली मम्मीच्या इथे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ह्यांनी मला असंच फसून बोलवलंय माझा April fool करण्यासाठी, कारण मी सारखी येत नाही म्हणून. आता चालले मी. आता मला कळलंय आता आल्या आल्या की यांनी माझा पोपट बनवलाय म्हणून मला घ्यायला आली होती आणि आता मला लगेच म्हणते चल बाहेर फिरायला. असं असतं का? आता आम्ही चहा पिला, आल्या आल्या पहिले मी चहा प्यायला बसले आणि येता येता मला 4 वाजले, 4 नाही 5. आता जातोय आम्ही जरा थोडंसं भाजीपाला आणायचंय. बघा इथे येऊन मला हिने कामाला बोलवलंय. सर्दी झाली तिला. या गाईज चहा प्यायला, आम्ही पितोय चहा आणि खारी खातोय आता. बाबू तुला काय घ्यायचंय अजून? बाबूनी काय घेतले बघा, त्याचं फेवरेट, त्याला आवडतं याकुल्ट. त्याला स्कूलवरनं घेऊन आलोय डायरेक्ट. आता आम्ही घेतलाय बिर्याणी राईस.
903 ना?
कितना हुआ अंकल? 120 और याकुल्ट लिया.
120. उसका भी 20.
आता आम्ही घेतलंय चिकन. साक्षी <laughs> साक्षी बोलायला लागली फोनवरती, तिला मम्मीचा फोन आलाय. हा सगळा हे हर्षूच आहे सगळं बॅग आणि ते आणि हे भाजीपाला. चला आता आम्ही बनवणार मस्तपैकी बिर्याणी. आता मी आलोय सगळं सामान घेऊन, चिकन बिकन सगळं. आणि तुम्हाला दाखवते आमच्या घरी कधी पण या, कधी पण या, कधी पण या, आमच्या घरी काय असतं तुम्हाला दाखवते, थांबा. आमच्या घरात काय असतं कधी पण आल्यावरती. साक्षी गाणे बंद कर ना. चिकन तर आम्हीच आणले, पण हे काय मासे, सारखे सारखे मासे. हा
का आम्ही रोज खातो मासे.
आमच्या घर रोज रोज मासे असतात, एक दिवस खाणं आहे.
रोज मासे असतात.
बघा साक्षीने आता साफ केले जस्ट, हे बघा घाण. आणि भांड्याचा राडा बघा, कोण घासणार एवढी भांडी. हा तर हे बघा आता आज मी बनवतेय बिर्याणी, ते पण माझ्या हाताची बिर्याणी माझ्या मम्मीसाठी. पूर्ण तयारी झाली आहे. आता हे पाणी पण उकळतंय, मग त्याच्यानंतर टाकायचे त्यात तांदूळ.
आणि मी बनवली आहे.
किती खोटारडी आहे ग, हिला शिकवते मी आज. आज मी साक्षीला बिर्याणी शिकवणार आहे माझ्या हाताची स्पेशल. आणि त्यासोबत माझ्या मम्मीला मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या हाताची चिकन बिर्याणी थरवाली चारणार आहे.
खोटं बोलतीये, खोटं बोलतीये.
हिने फक्त कांदा कापून दिलाय आणि टोमॅटो कापून दिलाय.
तुझ्या हाताची बिर्याणी आम्ही खाल्लेली आहे.
कधी कधी खाल्ली माझ्या हाताची बिर्याणी?
तुझ्या लग्नाच्या
हा अशी घरी तर खाल्ली, पण लग्नाच्या नंतर थोडीशी टेस्ट मी थोडी चेंज केली ना, तशी नाही खाल्ली तुम्ही.
मला येते बनवायला.
तुला काय झालं? नुसती पिक्चरवर पिक्चर. मम्मीने पण लावली मिसरी, आता बघायला लागली पिक्चर. हर्षू इथं काय करतोय? त्याच्या बॉटल सोबत काहीतरी करतोय. गाईज, हे बघा, मी बनवली मस्त बिर्याणी. साक्षी आता मम्मी आणि साक्षी आणि मी. हर्षूला पहिलंच चारलंय मी. मम्मा ये चल लवकर मम्मा. साक्षीच्या तोंडाला सुटलंय पाणी. साक्षी, वास कसं सुटलाय?
मीच केली.
किती खोटं रे, देवाला तरी घाबर ग बाई, खरंच.
मी तुला मी तुला दरवेळेस देते ना बनवून.
कुठे एवढे पाप फेडणार ग? हा, म्हणूनच बनवली तुझ्यासाठी. हे बघा गाईज, बिर्याणी मस्तपैकी. बाबूला लेग पीस दिले. बाबू कशी आहे? बाबूने बघा ग्लास कसा फेकलाय मागे, तांब्या फेकलाय पाणी प्यायचा. जाऊन दे, खा आता तू, नंतर उचल काय. बाबू खातो लेग पीस. ह्याच्या आधी पण मी याला चारलं होतं, आता आमच्यासोबत याला परत बसवले जबरदस्ती जेवायला. हे बघा मस्तपैकी बिर्याणी कशी झाली आहे, खरं खरं सांग.
खूप छान.
Thank you. Mamma कशी झाली आहे?
छान झालं.
आवडली तुला?
खूप.
तर या गाईज बिर्याणी खायला मस्त. हे बघा यांची खाल्ल्यावर पिल्ल्यावर मस्ती कशी चालली आहे.
चिमण्या बघा ह्याचा काळा बोट.
हे असं नाही बोलायचं. आणि हे बाबूनी मला दिलंय. मला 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 तर गिफ्ट. त्याचे कपडे एवढे त्याला आलेत ना, बापरे, कपाट भरले मम्मीचं सगळं. मला दिलंय ना बाबू?
असं नाही करायचं रे माऊला.
प्यार कर माऊला, मला प्यार कर,
प्यार कर माऊला.
किती दे. <laughs> साक्षी माऊला दे. वा, आमचं लिल्लू आहे छोटूस. आता लिल्लूला गुदी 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 करते.
पीच.
प्लीज.
पीच बोलती, पीच.
कुणाचं खात नाही तू?
कोण प्लीज बोलत?
छोटी. मी तिचं नाही खात ना, बोलतो नाही, मग ती बोलती पीच.
परत येऊ ना मी बाबू?
ना.
परत नको येऊ.
नको.
आताच राहा म्हणा, राहा म्हणा, पाहिलं साक्षी पाहिलं.
राशी.
सकाळी
राहू
हा, राशी.
काय?
ना.
काय तिला सांग ना म्हणा, सकाळीच जा माऊ.
सकाळी जा. सकाळी उठून.
वरती बघून बोल ना, वरती बघून बोल ना, दिसत नाही तुझं तोंड.
सकाळी उठून.
जाऊ का? तू पण राहा ना मग मम्मीच्या इथं, आईच्या इथं.
ना. नाही, मला जायचं.
राहा राहा.
लेट होणार मला, नाही तर बस घ्यायला लेट होणार. मी मुंबईला जाणार आहे.
मुंबईला चाललाय?
हा.
ठीक आहे बाय. ह्याला सोडवायला नाही जायचं मग आपण. आता हर्षू चाललाय घरी, त्याला आम्ही चाललोय सोडायला. हे बघा रात्रीचे बघा किती वाजले ते, 12 वाजत आले ते. आणि हिचं मम्मीचं बघा काय चाललंय इथं. मम्मीचं चाललंय सगळे कपडे काढायचं, माझे काय काय कपडे ते सगळे घेऊन जा म्हणती मला.
तर गाईज गुड मॉर्निंग. आमची झाली आहे सकाळ. लय भारी झोप लागली मला, मस्त एकदम. तर गाईज साक्षीने मम्मीला बाहेर लॉक केले आणि मम्मी बेल वाजवते अजून.
मी नाही केलंय. ती बाहेर गेली तर ते बंद झालं.
जा जा उघड जा, जा प्लीज
तू
प्लीज प्लीज प्लीज. अगं जा.
कचरेवाली आहे,
अगं नाही मम्मी जा लवकर.
कचरेवाली आहे मम्मी बाथरूम मध्ये.
गप खोटं रे, जा लवकर.
कचरेवाली
कचऱ्याला एवढे नाही एकच बेल वाजवती, जा लवकर.
कचरा तिला माहिती मी घरात.
तर मी आंघोळ काय केली नाही, फक्त ब्रश केलाय,
मी तर पाण्यात होती रात्र.
फक्त ब्रश केलाय. मी पण आम्ही खातोय
मी पाण्यात असते रात्रभर, रोज रात्री मी पाण्यात असते.
आणि आम्ही खातोय चहा आणि खारी. बघा गाईज मी झाली आता रेडी आणि मी घातलाय माझा वन पीस जो माझ्या मम्मीच्या घरीच होता. तुम्हाला दाखवते, हे बघा मस्तपैकी असा वन पीस आहे. माझे भरपूर कपडे माझ्या मम्मीचे तसेच जे मी घेऊन नाही गेली आहे. आणि आता माझ्या मम्मीने रात्री तुम्ही बघितलं असेल खूप जास्त कपडे काढले होते आणि मला झोपाच्या नादात मी जास्त काही ब्लॉग नाही घेतला रात्री. मग त्याच्यामुळे ना मम्मीने त्याचा एक मोठ्यापैकी पिशवी भरून ठेवली, आता ती घेऊन जायची मला. आणि हे ऑलरेडी असे दोन पिशव्या मी भरून ठेवले ते कपड्याच्या, आणि ते पिशव्या पिशव्या आहेत कारण आता सूटकेस नाही आहे माझ्याकडे न्यायला. मग त्याच्यामुळे आता मला पिशवीमध्येच न्यायला लागणार आहे कपडे. नशीब मला साक्षी सोडायला येते ना, तर एवढं सगळं मी एकटी घेऊन गेलेच नसते, शक्यच नसतं झालं. तर मी घातला हा माझा ड्रेस, तुम्ही बघा आता, हे बघा लॉंग ड्रेस आहे मस्त असा.
पायल माझ्या
आणि मी हा कॉलेजमध्ये असताना घेतला होता. काय कुठं खाली बघा, हिनी 10व्या मजल्यावर ना कंगवा टाकलाय खाली. साक्षी पण झाली रेडी, मला सोडवायला यायला लागली. तर चल लवकर आवर, उशीर झाला आणि मला जाऊन आता खूप काम आहेत. आता तुम्हाला माहिती की माझ्या मम्मीच्या इथे ना प्यायच्या पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे, म्हणजे पाणी म्हणजे बाहेरून आणायला लागतं टाकीच्या इथून जाऊन. तर साक्षीला आता मम्मीने पाठवलं पाणी घेऊन ये म्हणून, कॅन दिलं तिच्याकडे पाण्याचं आणि तिथं भांडणं करून आली एका बाईसोबत. देवा
तो हे पॅन्ट काय करायचे
देऊन टाक.
हिच्या अजून तेच चाललंय मम्मीचं.
माझे सगळे कपडे घेऊन जाते इकडे येऊन येऊन.
माझे कपडे आहेत ते बाई,
तुझे सगळे?
माझे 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 नवीन नेते आणि स्वतःचे जुने ठेवती.
मम्मा माझे आहेत ना ग.
पायलचे अजून दोन पोते इथंच आहे.
काय
तुझे दोन पोते आहे ना अजून.
सगळं घर
आई मला नको एवढे कपडे अगं,
बाई आमच्या घरातले कपडे कपडे.
माझ्या टोप्यात सगळे सगळं माझं घालते तरी पण अजून कपडे कपडे करती.
कसली खोटारडी रे देवा.
पायल पायल अजून दुसऱ्यांदा जाताना घ्यायचं बाकीचे सगळ्यांनी.
चला आता मी निघायला लागली आहे, चला. ए बाई नको एवढे कपडे, तिथं ठेवायला जागा नाही.
उगाच पसारा नको बाई.
आमच्या टेरेसवर अजून एक रूम बांधायला लागेल माझ्या कपड्यांसाठी.
आम्हाला आमचे कपडे सापडत नाही या कपड्यांमुळे.
आई मी कसे नाही एवढे कपडे, मला नाही नेता येणार एकटीला. राहून दे, मी परतच्या वेळेस आल्यावर नेईन. गटुडं बांधून तिथं वरती ठेवू.
मी खोजे घ्यायचं
कसला घाण.
अभी हम जा रहे हैं. सो हे बघा, अशा पिशव्या पिशव्या मला घेऊन जायला लागतं तिथं आल्यावरती. आणि अजून एक पोतं होतं, ते एवढं मम्मीने भरलं होतं. मी म्हणलं बाई मम्मी नको, मला अशी लाज वाटते, एक दिवशी प्रतीक सोबत आले ना मग घेऊन जाईल, म्हणून तिथंच ठेवलं.
अरे काय होतंय तुला बाई?
हे बघा, इथं चाललंय पप्पाचं तूप बनवायचं आणि तूप बनले पप्पांनी आणि मम्मीनी कुणी काय माहिती कुणी जाळून ठेवलंय, सगळं पातेलं करपून ठेवलंय. आणि हे माझ्या मम्मीने येताना मला दिला होता लसूण, आमच्या गावचं लसूण ओला आहे अजून थोडासा, पण म्हणले घेऊन जा. आणि हे माझ्या मम्मीने बटर दिलेत मला येताना. पप्पा तर काय, मी घरी आले दुपारी आणि घरात प्रत्येक तर बिचाऱ्याने घर एकदम क्लीन ठेवलं होतं, पण थोडी छोटी मोठी कामं होती जसं की फरशी वगैरे, ते आवरत बसले आल्याला आणि ब्लॉग घ्यायला काही टाईमच नाही भेटला. आणि आता खाली जाते, मम्मीला भेटते. मम्मी दुपारी झोपली होती आली तेव्हा मी, तर म्हणून मम्मीला काय भेटलेच नाही दुपारी. आता भेटते मम्मीला जाऊन. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा गाईज. खूप दमली आहे मी. मम्मीने मला कपडे दिले होते तिथून, माझे सगळे तिथे राहिलेले कपडे, तर आल्यावरती ते पण धुत बसले. सो त्याच्यामुळे आता जास्त काय तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं नाही इकडे आल्यावरती, सो तुम्ही समजून घ्या. आणि आता चला बाय बाय.